घरासमोर हळदीचा मंडप सजला होता. 3 तासानं हळद लागणार असतानाच वधूवर काळानं झडप घातल्याने लग्नघरावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. वरुड बुद्रुक या गावच्या शिवारात दुचाकी आणि चारचाकीच्या झालेल्या अपघातात वधू आणि आणखी एकाचा जागीच मृत्यू झालाय. दुचाकीवरून पिंपळगाव रेणुकाईवरून दोघे भोकरदनकडे जात होते, तर भोकरदनकडून चारचाकी 2 दिवसानं लग्न असलेली नवरी आणि तिचे नातेवाईक पारदकडे येत होते. मात्र वरुड बुद्रुक या गावच्या शिवारात अचानक दुचाकी आणि चारचाकीची समोरासमोर धडक झाली. या दोन्ही वाहने बाजूच्या नाल्यात उलटली. या चारचाकीमधील नवरी पूनम बनकर वयवर्ष 30 आणि दुचाकीवरील भारत बालाजी चव्हाण वयवर्ष 54 राहणार बुलढाणा या दोघांचा जागीच मृत्यू झाला. तर दुचाकीवरील सोनू माऊली वाघमारे वयवर्ष 13 ही मुलगी गंभीर जखमी झाली आहे. घरात लग्नाची धामधूम सुरू असताना नवरी मुलगी आपल्या परिवारासोबत लग्नाचं साहित्य आणण्यासाठी गेली होती. मात्र रस्त्यातच नियतीनं डाव साधल्याने या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. आज होती हळद, रविवारी लग्न. पूनम बनकर हिचा अजिंठा येथील मुलाशी रविवार दिनांक 24 रोजी पारध इथं विवाह होणार होता. लग्नासाठी पूनम मुंबई येथून पारधला आली होती. आज सायंकाळी तिची हळद होती. दरम्यान दुपारी देवदर्शन आणि सामान खरेदीसाठी पूनम नातेवाईकांच्या सोबत भोकरदनला आली होती. त्यानंतर सायंकाळी सर्वजण चारचाकीनं पारधकडे निघाले. यावेळी भंडारगडाजवळ रस्त्यात खड्डा व दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात हा अपघात झाल्याची माहिती आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.